गुड मॉर्निंग मुलांनो, शुभ सकाळ. अर्थशास्त्र इयत्ता 12वी हा विषय आज आपण अभ्यासाला घेतलेला आहे आणि प्रकरण क्रमांक 5, बाजाराचे प्रकार, फॉर्म्स ऑफ मार्केट, या प्रकरणामधील अल्पाधिकार, oligopoly हा उपघटक आज आपण अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी मागील झालेल्या घटकांवर आपण प्रकाश टाकूया. आपण आत्तापर्यंत अभ्यासलेले प्रकार आहेत स्थळानुसार बाजाराचे वर्गीकरण, काळानुसार बाजाराचे वर्गीकरण, स्पर्धेनुसार बाजाराचे वर्गीकरण. यामधील आपण पूर्ण स्पर्धा हा बाजार प्रकार अभ्यासला आहे. अपूर्ण स्पर्धेमधील 3 प्रकार आहेत, त्यातील मक्तेदारी अभ्यासलेला आहे आणि आज आपण अल्पाधिकार हा बाजाराचा प्रकार अभ्यासणार आहोत. मागील झालेले व्हिडिओ लेक्चर चॅनलवर उपलब्ध आहेत, ते तुम्ही पाहू शकता. चला तर मग अल्पाधिकार, oligopoly हा बाजाराचा प्रकार आपण अभ्यासूया. अल्पाधिकार, oligopoly या शब्दाची उत्पत्ती ग्रीक शब्द ऑलिगिओ म्हणजे अल्पसंख्य आणि पॉलीज म्हणजे विक्रेते या शब्दापासून झालेली आहे. वस्तुनिष्ठ प्रश्नासाठी हे लक्षात ठेवायचं आहे, ग्रीक शब्द. अल्पाधिकार म्हणजे असा बाजार की ज्यात काही विक्रेते एकजिनसी वस्तूंचे किंवा विभेदित वस्तूंचे उत्पादन करतात. अल्पाधिकार कशाला म्हणायचं, तर वस्तू एकजिनसी असतात, रंगरूप, चव, गुणवत्ता या दृष्टीने, किंवा वेगळ्याही म्हणजे विभेदित सुद्धा असू शकतात. उदाहरणार्थ मोबाईल सेवा पुरविणारे, मोबाईलच्या वेगवेगळ्या कंपन्या आहेत, वेगवेगळ्या रंगरूप आहे, सिमेंटच्या कंपन्या, त्याची गुणवत्ता वेगवेगळी आहे वगैरे दृष्टीने अल्पाधिकार अशी ही बाजार व्यवस्था आहे.
अशा या बाजार व्यवस्थेचे आपण वैशिष्ट्य अभ्यासणार आहोत. अल्पाधिकार बाजाराची वैशिष्ट्ये क्रमाने घेऊया. काही विक्रेते, परस्परावलंबन, जाहिरात, प्रवेशावर निर्बंध, समानतेचा अभाव आणि शेवटचं आहे अनिश्चितता. तर या बाजार प्रकारामध्ये काही वैशिष्ट्य पूर्ण स्पर्धेची तर काही मक्तेदारीची दिसून येतात. या वैशिष्ट्यांचा आता आपण सविस्तर अभ्यास करूया. पहिलं वैशिष्ट्य आहे काही विक्रेते. अल्पाधिकार बाजारात काही उद्योग संस्था किंवा विक्रेते असतात. जसं पूर्ण स्पर्धेमध्ये आपण असंख्य विक्रेते अभ्यासलेले आहेत, मक्तेदारीमध्ये एक विक्रेता होता आणि इथे मात्र एकापेक्षा जास्त आहेत आणि असंख्यपेक्षा कमी आहेत. म्हणजे काही उद्योग संस्था किंवा विक्रेते असतात. बाजारपेठेवर काही संस्थांचे वर्चस्व असते, सर्वांचे नाही पण काही संस्थांचे वर्चस्व असते. तसेच त्यांचे किमतीवर व वस्तूच्या उत्पादनावरही लक्षणीय नियंत्रण असते. काही संस्थांचं वस्तूच्या किमतीवर आणि उत्पादनावर लक्षात येईल इतकं नियंत्रण असतं. पुढचं वैशिष्ट्य पाहूया. परस्परावलंबन हे दुसरं वैशिष्ट्य आहे. प्रतिस्पर्धकाने घेतलेल्या कोणत्याही निर्णयाच्या बाबतीत विक्रेत्यांना दक्ष राहावे लागते. की जसं काही उत्पादन संस्था आहेत किंवा काही थोडे विक्रेते आहेत, त्यांना एकमेकांनी जे काही निर्णय घेतलेले आहेत त्याबाबत दक्ष राहावं लागतं, काळजी घ्यावी लागते. दुसरं वैशिष्ट्य आपण अभ्यासूया, परस्परावलंबन. प्रतिस्पर्धकाने घेतलेल्या कोणत्याही निर्णयाच्या बाबतीत विक्रेत्यांना दक्ष राहावे लागते. म्हणजेच काही उत्पादक असतात किंवा विक्रेते असतात, त्यांना एकमेकांनी जे निर्णय घेतलेले आहेत त्याबाबत माहिती असावी लागते, दक्षता घ्यावी लागते, काळजी घ्यावी लागते. या बाजारात काही विक्रेते असल्यामुळे एखाद्या उद्योग संस्थेने वस्तूच्या किमतीत बदल केल्यास इतर उद्योग संस्थांनाही स्पर्धेत टिकून राहण्यासाठी त्यांच्याशी जुळवून घ्यावे लागते. म्हणजे काही उद्योग संस्था असल्यामुळे एका विक्रेत्याने आपल्या वस्तूच्या किमतीत बदल केला तर इतर उद्योग संस्थांनाही त्याचा विचार करून स्पर्धेत टिकून राहायचं आहे म्हणून त्यांच्याशी जुळवून घ्यावं लागतं, आपल्याही किमतीबाबत फेरनिर्णय करावे लागतात. पुढचं वैशिष्ट्य आहे क्रमांक 3, जाहिरात. अल्पाधिकार बाजारात जाहिरात हे प्रभावी साधन आहे. आता आपण पूर्ण स्पर्धा अभ्यासली, तिथे जाहिरातीचा खर्च विचारात घेतला जात नव्हता, जाहिरात केली जात नव्हती, कारण वस्तू सगळ्या सारख्या एकजिनसी होत्या. मक्तेदार एकटाच असल्यामुळे त्याला त्याच्या वस्तूची जाहिरात करावी लागत नाही. परंतु अल्पाधिकार हा अपूर्ण स्पर्धेचा बाजार असल्याने इथे जाहिरात करावी लागते, कारण प्रत्येकाची वस्तू काहीतरी वेगळ्या गुणाची असते, वेगळ्या गुणधर्माची असते, म्हणून ते जाहिरात करतात. हे प्रभावी साधन आहे. अल्पाधिकारात उद्योग संस्था जास्तीत जास्त बाजारपेठा काबीज करण्याच्या उद्देशाने आक्रमक व आकर्षक जाहिरात मोहीम हाती घेऊ शकते. जाहिरात करून आपली वस्तू जास्तीत जास्त विकण्याचा प्रयत्न इथे विक्रेत्यांचा असतो, त्यासाठी आक्रमक आणि आकर्षक जाहिराती ते करतात. पुढचं वैशिष्ट्य आहे क्रमांक 4, प्रवेशावर निर्बंध. कंपन्या जेव्हा पाहिजे तेव्हा सहजपणे उद्योगातून बाहेर पडू शकतात. जसं आपण पूर्ण स्पर्धेमध्ये फ्री एंट्री आणि फ्री एक्झिट म्हणजे आगमन निर्गमन स्वातंत्र्य होतं पूर्णपणे. मक्तेदाराच्या बाबतीत मात्र मक्तेदाराच्या क्षेत्रात प्रवेशाला बंदी होती, आगमन स्वातंत्र्य होतं. परंतु त्यात प्रवेश करण्यासाठी विशिष्ट अडथळ्यांना तोंड द्यावे लागते. म्हणजे उद्योगातून बाहेर पडता येतं, पुन्हा जाताही येतं, आगमन निर्गमन स्वातंत्र्य आहे पण मर्यादित. कारण पुन्हा प्रवेश करायचा असेल तर अनेक प्रकारचे त्यामध्ये अडथळे असतात. उदाहरणार्थ जसे की सरकारी परवाना, पेटंट इत्यादी. अशा प्रकारे या विशिष्ट अडथळ्यांना सामोरे जाऊन पुन्हा त्या उद्योग व्यवसायात ते प्रवेश करू शकतात.
पुढचं वैशिष्ट्य आहे समानतेचा अभाव. पाचवं वैशिष्ट्य, उद्योग संस्थांच्या आकाराच्या बाबतीत असमानता असते. म्हणजे काही उद्योग संस्था लहान असतात तर काही मोठ्या असतात. काही आकाराने लहान तर काही आकाराने खूप मोठ्या असू शकतात. म्हणजे ह्यांच्यामध्ये समानता नसते. पुढचं वैशिष्ट्य आहे शेवटचं सहावं, अनिश्चितता. या बाजारात लक्षणीय किंवा विचारात घेण्याइतपत अनिश्चितता असते, कारण या बाजारात उत्पादकाच्या वर्तनाचे स्वरूप विविध प्रकारचे असते. काही उत्पादक असतात ते वेगवेगळ्या प्रकारचं वर्तन करतात, त्यामुळे निर्णय घेण्यामध्ये खूप अनिश्चितता असते. नफा तोटाबाबतही अनिश्चितता असते. प्रतिस्पर्धी उद्दिष्टांच्या बाबतीत एकमेकांशी हातमिळवणी करून एकमेकांना सहकार्यही करू शकतात किंवा एकमेकांशी संघर्षही करू शकतात. म्हणजेच काही लोक, काही उत्पादक किंवा विक्रेते एकत्र येऊन निर्णय घेतात, एकमेकांना सहकार्य करतात किंवा एकमेकांशी संघर्ष, कॉम्पिटिशन, स्पर्धाही ते करू शकतात. त्यामुळे या बाजारात खूप अनिश्चितता असते. हा अल्पाधिकार बाजार सध्या अर्थव्यवस्थेत अस्तित्वात असतो. अशा प्रकारे आपण अल्पाधिकार बाजार म्हणजे काय आणि त्याची वैशिष्ट्ये अभ्यासलेली आहेत. 4 गुणांच्यासाठी हा लघुत्तरी प्रश्न म्हणून तयारी करा. व्हिडिओ आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी नवनवीन व्हिडिओ पोस्ट केले की तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. या प्रकरणावरील सर्व व्हिडिओ तुम्ही पहा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना या व्हिडिओच्या लिंक पाठवा, त्यांनाही उपयोग होईल. तसेच तुम्हाला काही शंका असतील, अडीअडचणी असतील तर कमेंटमध्ये सांगा, मी त्या दूर करण्याचा प्रयत्न करेल. Thank you. अभ्यासासाठी खूप खूप शुभेच्छा.